बिग बॉस मराठीच्या घरामध्ये निक्की विरुद्ध इतर सदस्य असा वाद आपल्याला आजच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर नमस्कार मंडळी, एंटरटेनमेंट वर्ल्ड यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रमानुसार निक्की घरातील इतर सदस्यांशी वाद घालताना दिसत आहे. तसेच निक्की म्हणते की मी कोणतीही ड्युटी करणार नाही, याच्यामुळेच घरातल्यांमध्ये आणि तिच्यामध्ये जोरदार वाद होतात. तर या वादाचं सविस्तर कारण काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मंडळी, प्रदर्शित झालेल्या प्रमानुसार निक्की आणि वर्षाताईंचं संभाषण दाखवलेलं आहे. यामध्ये निक्की वर्षाताईंना असं म्हणते की मी आज कोणतीही ड्युटी करू शकणार नाही. यावर वर्षाताई तिला म्हणतात की तुझी मनमानी या ठिकाणी अजिबात चालणार नाही. त्यानंतर निक्की झोपून जाते आणि घरामध्ये कोंबडे ओरडण्याचा आवाज येतो. तेव्हा घरातील इतर सर्व सदस्य गार्डन एरियामध्ये बसलेले असतात. त्यानंतर अभिजित निक्कीकडे येतो आणि तिला म्हणतो की निक्की, असं झोपून काहीही होणार नाही. तेव्हा निक्की यावर म्हणते की 10 वेळा कुकडुकू वाजू दे, मग तू माझ्याशी बोलायला ये. म्हणजेच अभिजित कुकडुकू वाजण्या अगोदर तिच्याशी बोलायला, तिची समजूत काढायला न आल्याने निक्की अभिजितला टोमणा मारते. त्यानंतरही निक्की बराच वेळ सोफ्यावरती झोपूनच राहते. त्यावरती आर्या जाधव म्हणते की ही जर उठली नाही तर मी हिच्यावरती आता थंड पाणी टाकणार. तेव्हा निक्की आर्याला म्हणते की तू माझ्याकडे पाणी टाकायला जर आलीस तर आई शपथ बघच मग, अशा शब्दांमध्ये निक्की आर्याला धमकी देते. तर मंडळी, या सर्व वादांवरती तुमचं मत काय आहे? तसेच निक्की वर्सेस घरातील इतर सदस्य यामध्ये कोण बरोबर आहे, तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीतील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.